Dhule शहरात दिवाळी साजरी झाल्यावरही धुळ्यात चोरटे दिवाळी साजरी करताना दिसत आहेत. दिवसाआड होणाऱ्या या चोऱ्यांमुळे धुळेकरांची जणू झोपच उडाली आहे. एवढी दहशत चोरट्यांनी निर्माण करून ठेवली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या सक्रिय चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी धुळेकर करत आहेत.
धुळे शहरात चोरट्यांनी चांगलाच उच्छाद मांडला आहे. यासाठी नागरिकांनी बाहेरगावी जाणे काय तर गावातल्या गावात जायचं देखील बंद केलं आहे. एवढी दहशत या चोरट्यांनी मांडून ठेवली आहे. कारण धुळे शहरात रात्री काय तर दिवसागणिक देखील चोऱ्या होत आहेत. दिव एक दिवसाआड होणाऱ्या या चोऱ्यांमुळे नागरिकांची जणू झोपच उडाली आहे. अशी परिस्थिती झालेली दिसून येत आहे. दिवसाआड होणाऱ्या चोरांमुळे पोलिसांसमोर एक मोठे आव्हान उभे राहिले आहे. सणासुदीला अनेक जण बाहेरगावी जात असल्याने ही संधी साधक चोरटे बंद घरांना लक्ष्य करून चोरी करण्यात सक्सेसफुल ठरत आहेत. ते पोलिसांच्या हाती देखील लागत नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज धुळे येथील उत्कर्ष कॉलनीसमोरील समर्थ नगरात वास्तव्यात असलेले ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी रमेश इंगळे यांच्या घरी चोरी झाल्याचं उघड झालं आहे. त्यांची पत्नी रंजनाबाई इंगळे हे आपल्या कुटुंबियांसह बाहेरगावी गेली असता ही बंद घराची संधी साधून चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास चोरी केली. यात पन्नास हजारांची रोकड तसेच दोन ग्रॅम सोन्याचे कानातील वस्तू, एक ग्रॅमची नथ ते तीन ते चार भार चांदीचे जोडवे व दोन भार चांदीची चैन असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. या संदर्भात शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील नोंदविण्यात आला आहे. अधिक माहिती रंजनाबाई इंगळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
माझे नाव रंजना रमेश इंगळे, राहणार उत्कर्ष कॉलनी, समर्थनगर, साखरे रोड, Dhule. आम्ही गुरुवारपासून गावाला गेलेलो होतो, चार दिवसापासून. मग आत्ता आम्ही साडेसातला आलो. वारसा पिंपळनेरला गेलेलो होतो, तिथून आता आलो. दरवाजा लावलेला होता, मग समोरची खिडकी होती दरवाजाची जाळी, तर मग माझ्या मुलगाने दरवाजा उघडला. मम्मी म्हणे आपली खिडकीची जाळी वर आहे म्हणे. मला वाटलं मांजर घुसून गेले असेल भाऊ, म्हटलं जाऊ दे. मग जाळी लाव म्हटलं. जाळी लावायला आलं तेव्हा मधल्या घरात पाहिलं तर कपाटाचं कुलूप तुटलेलं, हे सगळं सामान अस्ताव्यस्त सगळं. मग ते आम्हाला समजलं की चोरी झाली आपल्या घरामध्ये. तर माझ्या घरकुलचे पैसे होते, मुलगीची फी भरायसाठी पन्नास हजार रुपये, एक ग्रॅमच्या कानातले सोन्याचे, एक ग्रॅमच्या नाकातला नथ होती आणि पावणे दोन ग्रॅम चांदीची चैन आणि जोडवे होते माझे. असं द सगळ्या द वस्तू का चोरीला गेलेले आहेत साहेब माझ्या. मदत करा साहेब.